नमस्कार, Sahyadri History TV मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत थेऊरमध्ये. थेऊरमध्ये रमाबाई पेशवे घाट आहे, त्या घाटावर त्यांचं स्मारक आहे रमाबाई पेशव्यांचं. तर त्या घाटावर आपण आलोय आणि त्याबद्दलची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. रमाबाई पेशवे या थोरल्या माधवरावांच्या पत्नी होत्या. सदाशिवराव भाऊ पेशवे यांच्या पानिपतच्या स्वारीमध्ये, पानिपतच्या लढाईमध्ये पुणेकरांचा आणि एकूणच मराठी जनांचा एक मोठा पराभव झाला. पण ती स्वाभिमानाची गोष्ट होती की ते राष्ट्रासाठी लढले. पण त्यानंतर जो निजाम उल मुल्क होता हैदराबादमधला, तर तो प्रचंड माजला होता. तो प्रचंड मराठ्यांना त्रास देत होता. अगदी त्याने पुण्यावर सुद्धा स्वारी केली आणि या स्वारीच्या काळामध्ये प्रचंड भयानक अशी नासधूस त्याने करायला सुरुवात केली. तर त्याचं लक्ष जे आहे ते इतर ठिकाणी वळावं यासाठी थोरल्या माधवरावांनी कर्नाटकमधली मोहीम सुरू केली आणि या कर्नाटकमधल्या मोहिमेमध्ये मोठं युद्ध झालं. यात हैदराबादचा निजाम उल मुल्क सुद्धा होता. त्यांच्याबरोबर पटवर्धन, पेठे, त्यानंतर कानडे, होळकर, शिंदे असे सगळे, घोरपडे असे सगळे मोठे सरदार होते, बिनीवाले हे सगळे सरदार होते. आणि या सरदारांनी मिळून त्या निजाम उल मुल्कचा पराभव केला आणि त्याला तह करण्यास भाग पाडलं. त्याच पुढे नंतर इंग्रजांबरोबर एक युद्ध झालं आणि इंग्रजांना वाटलं की आता मराठ्यांना आपण पराभूत करू शकू. माधवरावांनी होळकर आणि महादजी शिंदे यांच्याबरोबरच कानडे या सरदारांना बरोबर घेऊन एक लढाई लढली आणि त्यामध्ये इंग्रजांच्या नाकेनऊ आणलं आणि त्यांना तह करायला भाग पाडलं. तर असे थोरले माधवराव पेशवे. थोरल्या माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये दिल्ली मराठ्यांनी पुन्हा काबीज केली आणि उत्तरेमध्ये आपलं मोठं वर्चस्व निर्माण केलं. थोरल्या माधवरावांनी जे काही निर्माण केलं ते स्वकर्तृत्वाने निर्माण केलेलं होतं, कारण त्या काळामध्ये मराठ्यांची मोठी हानी झाली होती. संपूर्ण मराठा राज्य जे होतं ते असं लयाला जाईल की काय असं वाटत असताना ते स्वतः उभे राहिले ठामपणे. त्यांचा करारी स्वभाव हा एकदम भयानक होता, म्हणजे त्यांचा आवाज सुद्धा ऐकला तरी लोक थरथर कापायची असं म्हटलं जातं थोरल्या माधवरावांच्या संदर्भात. तर असे थोरले माधवराव ज्यांनी पुन्हा मराठ्यांचं वर्चस्व निर्माण केलं, नुसतं वर्चस्व निर्माण नाही केलं तर निजाम उल मुल्क या ताब्यात गेलेला शहाजीराजे भोसलेंचा जो प्रदेश होता तो पुन्हा मिळवला. तर असे थोरले माधवराव पेशवे आणि त्यांच्या पत्नी, त्यांची इथे समाधी आहे. त्यांना क्षयरोग झाला होता आणि वयाच्या शेवटच्या काळामध्ये थोरले माधवराव पेशवे थेऊरमध्ये होते. थेऊरमध्ये वातावरण बदलासाठी या ठिकाणी ते निवास करायचे आणि याच ठिकाणी त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. देवाज्ञा प्राप्त झाल्यानंतर रमाबाई ह्या सती गेल्या त्यांच्याबरोबर आणि त्यांचं स्मारक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहोत. हे स्मारक कसं आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण हा इतिहास खूप महत्वाचा आहे. इतिहासातलं एक महत्वाचं पान जे आहे ते या ठिकाणी संपलंय. कर्नाटकच्या मोहिमांमध्ये स्वतः तलवार घेऊन रमाबाई पेशवे उभ्या होत्या रणांगणामध्ये. तर अशी ही रणरागिणी आणि तिच्या समाधीजवळ आपण आलेलो आहोत.